विशाल.
असं गाणं असं गाणं म्हणून.
Once more, once more, once more.
विशाल.
असं गाणं असं गाणं म्हणून.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तो एकदम जबरदस्त, तुझ्या नाकाला लावील चुना या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ जो आपण बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो VN ॲपवरून QR कोडवरती आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ जो एकदम जबरदस्त आणि इंटरेस्टिंग झालेला आहे, तर एक लाईक प्रत्येकाने करा. आणि जर तुम्ही चॅनेलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम trending reels Editing शिकवत असतो, वरून त्यावर QR code देत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला जो लागणारा QR code आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअरवर VN app download करून ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर ना आपल्या मोबाईलचा डाटा जो काही आहे तो ऑन करून घ्यायचे. मोबाईलचा डाटा ऑन केल्यानंतर ना इथे 3 डॉटच्या शेजारी एक स्कॅनरचं ऑप्शन, याच्यावरती क्लिक करून इथे कोपऱ्यामध्ये एक अल्बमचं ऑप्शन आहे ना, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना मी तुम्हाला QR code दिलेला तो ॲड करून घ्यायचे. QR code म्हणजे आपल्या मोबाईलचा डाटा ऑन केला असेल तरच QR code on होईल. तर QR code upload झाल्यानंतर ना यूज टेम्पलेटवरती तुम्ही पहिल्यांदा डाउनलोडवरती क्लिक करून परत यूज टेम्पलेटवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता इथे खूप फोटो सिलेक्ट करावे लागतील, कारण मी फोटो सिक्वेन्सने घेतलेलं नाही आहे. आता आपल्या फोटोचं म्हणजे जे फोल्डर आहे ना ते घ्यायचं आहे. फोटोचं फोल्डर घेतल्यानंतर ना खूप फोटोज आहेत मित्रांनो, ते तुम्ही सगळे चेंज करून घ्यायचे आहेत. म्हणजे कमीत कमी 10 फोटो कमीत कमी असतील. तर फोटो चेंज केल्यानंतर ना एक वेळेस प्ले करून बघायचे.
नेक्स्टवरती क्लिक करायचं. फोटो सिलेक्ट केल्यानंतर ना त्यानंतर एकदा प्ले करून बघायचं आहे. तर इझिली आपला व्हिडिओ जो आहे तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता इथे वरील नाव दिसत आहे धीरज स्टोरीचं. तर हे नाव चेंज करण्यासाठी तुमचं नाव लावण्यासाठी इथे टेक्स्टवरती क्लिक करून इथे या पेन्सिलच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे आपलं नाव घ्यायचे. काय म्हणजे तुमचं नाव काय आहे ते मी धीरज शेठ ठेवतो. त्यानंतर ना बघू शकता अशा प्रकारे येऊन जाईल. तर आता आपला व्हिडिओ जो बनवून रेडी होऊन जाईल. शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर ना आपला व्हिडिओ जो आहे तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.